भिंगार येथील महेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या महिला राखीवच्या दोन जागांसाठी दाखल असलेल्या तीन उमेदवारी अर्जांपैकी साधना विनोद पोखरणा यांनी शुक्रवारी चौदा जूनला निवडणुकीतून माघार घेतल्याने या मतदारसंघात वैशाली वर्धमान बोरा आणि अंजली नितीन शिंगवी यांचेच अर्ज शिल्लक राहिल्याने या दोघींची बिनविरोध निवड झाली. याबाबतची अधिकृत घोषणा अद्याप बाकी आहे. याशिवाय सर्वसाधारण मतदारसंघातूनही तिघांनी माघार घेतली. तेरा ते सत्तावीस जून या कालावधीत उमेदवारांना माघारीची मुदत देण्यात आली आहे. निवडणुकीतील अंतिम उमेदवारांची यादी अठ्ठावीस जून रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर सात जुलै रोजी मतदान घेण्यात येऊन त्याच दिवशी निकाल जाहीर करण्यात येतील. संस्थेच्या सर्वसाधारण मतदारसंघात बारा जागांसाठी अठरा अर्ज दाखल आहेत. त्यातील तिघांनी माघार घेतल्यामुळे आता बारा जागांसाठी पंधरा जणांचे अर्ज शिल्लक राहिले आहेत. महिला राखीवच्या दोन जागा बिनविरोध झाल्या. अनुसूचित जाती जमातीच्या एका जागेसाठी दोन अर्ज, इतर मागासवर्गीयांच्या एक जागेसाठी दोन अर्ज आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्गाच्या एक जागेसाठी तीन अर्ज शिल्लक आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अल्ताफ शेख हे काम पाहत असून त्यांना संस्थेचे व्यवस्थापक राजेंद्र मेहर हे सहाय्य करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.